नणंदेचे लग्न पंधरा दिवसावर आले होते. आकाश नको म्हणत असतानाही प्रियाने ऑफिसला पंधरा दिवसांची सुट्टी घेतली. घरातलं शेवटचं लग्न तिला सर्व मनापासून करायचं होतं. आकाश आणि तिच्या लग्नालाही आत्ताच कुठे सात महिने झाले होते. लग्नाची मजा आणि सर्व विधी तिला परत एन्जॉय करायचे होते. शिवाय तिच्या सासूबाईंना तरी तिचं नोकरी करणं कुठं आवडत होतं. लग्न झाल्यावर तिला म्हणाल्या होत्या, प्रिया, देवाच्या कृपेने आपलं सगळं व्यवस्थित आहे. इतका चांगला बिझनेस आहे आपला. कशाला नोकरी करतेस? नवीन आयुष्य मजेत जग की. आकाशलाही आम्ही सांगून दमलो, कशाला नोकरी करतोस, घरच्या बिझनेसलाच हातभार लाव. पण तो थोडंच माझं काही ऐकतो. प्रियाला त्यांच्या बोलण्याचा अर्थ चांगलाच कळला. आकाश आणि ती एकाच ऑफिसमध्ये कधी एकमेकांच्या प्रेमात पडले त्यांनाही कळले नाही. आकाशने घरी सांगताच आकाशची आई खूप नाराज झाली. त्यांना त्यांच्याच पसंतीची मुलगी आकाशसाठी हवी होती. मोठी सूनही त्यांनीच पसंत केली होती. पण आकाशने प्रियाबद्दल सांगताच त्यांच्या सगळ्या आकांक्षा त्यांच्या मनातच राहिल्या. प्रियाचे वडील गरीब कारकून. त्यांचे आणि आपले संबंध, प्रथा, परंपरा, आचार विचार कसे जुळतील हे सगळेच प्रश्न त्यांच्यापुढे होते. पण आकाशने प्रियाशीच लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यांचे काही एक चालले नाही. प्रियाच्या आईबाबांनाही टेन्शन आले. इतक्या मोठ्या घरात मुलगी द्यायची म्हणजे सगळं कसं जमणार? आकाश लगेच म्हणाला, आम्हाला काही नकोय तुमच्याकडून, फक्त प्रिया द्या आम्हाला. तरीही त्यांनी त्यांना झेपत नसतानाही थाटात लग्न लावून दिलं. देणे घेणे काही नव्हते तरी त्यांना बराच खर्च आला, पण मुलीसाठी त्यांनी सर्व केले. प्रिया घरात आल्यापासून सर्वांशी चांगलं वागत असे. सासू सासऱ्यांचे सर्व मनापासून करे. दीर आणि जावेचा योग्य मान ठेवे. तिची नणंद नेहा ही तर चांगली मैत्रीणच बनली होती. दोघी एकाच वयाच्या होत्या. छान पटायचं त्यांचं. त्यामुळेच तिचं सर्व करण्यासाठी तिने ऑफिसला सुट्टी घेऊन टाकली. आता लग्नाची गडबड सुरू झाली. खरेदी, साड्या, दागिने, त्यात केळवणाची बोलावणी, एकच धामधूम.
मोठ्या जावेच्या घरी केळवण झालं. आता प्रियाच्या घरी केळवण होतं. सासूबाई म्हणाल्या, अगं खूप गडबड आहे सध्या, तुम्हीच जा, मला काही जमणार नाही. प्रियाला कळेना या खरंच म्हणताहेत की अजून तिच्यावर नाराजच आहेत. इतके महिने लग्नाला झाले तरी त्या अजून तिच्याशी मनमोकळे बोलत नव्हत्या. तीही कामापुरतेच बोले. पण केळवणाला तर त्या आल्याच पाहिजेत. एकाच शहरात राहून असं नाही गेलं तर आईबाबांना काय वाटेल? शेवटी आकाशने सांगितल्यावर त्या तयार झाल्या. प्रियाने आधीच फोन केला होता आईला, फक्त सासू सासऱ्यांना आणि नेहाला आहेर कर. तिच्या लग्नात आणि नंतरच्या प्रत्येक पहिल्या सणामुळे खूप खर्च झाला होता त्यांचा. त्यात भावाचे ॲडमिशनही नुकतेच झाले होते, त्यामुळे त्यांना अजून खर्चात पडायचे नव्हते तिला. केळवण छान झाले. पुरणपोळीचा सुग्रास बेत होता. प्रियाच्या आईबाबांनी तिच्या सासू सासऱ्यांना भारीतला पोशाख केला. नेहाला चांगल्यापैकी गिफ्ट दिले. सगळे खुश दिसत होते. लग्नही खूप छान पार पडले. कशाची कमी नव्हती. मोठ्या लोकांचं लग्न ते, जणू एखाद्या राजकन्येच्या लग्नासारखा सर्व थाट होता. प्रियाने सर्व मनापासून धावून धावून केलं होतं. दमून गेली होती ती, पण तिला त्याचं काहीच वाटत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सर्व निवांत झालं. दुपारी सगळे नातेवाईक हॉलमध्ये बसले. आलेले आहेर बघायचे काम सुरू होते. खूपच प्रतिष्ठित घराणे असल्याने खूप मोठे मोठे आहेर आले होते. प्रियाच्या जाऊबाईंच्या घरून तर सगळ्यांना भारीतले कपडे, शिवाय त्यांना आणि सासूबाईंना सोन्याचा नेकलेसही आला होता. प्रियाच्या घरून तिच्या सासूबाईंना आलेली साडीही सगळ्यांना आवडली. इतक्यात आकाशची आत्या म्हणाली, प्रियाला काय घेतलं तिच्या आईने? सासरकडचं पहिलंच लग्न नाही? कुठे तुझ्या माहेरची साडी? आणि जावयाला अंगठी वगैरे असेलच ना? कुठे लपवून ठेवलंय सगळं? दाखवा तरी आम्हाला. प्रियाच्या डोळ्यात टचकन पाणी आले. आता सगळ्यांसमोर तिच्या माहेरचा उद्धार होणार. ती काही न बोलता तिथे मान खाली घालून उभी होती. तोच तिच्या सासूबाई आल्या. ही बघा पैठणी, प्रियाच्या आईने घेतली तिला. लग्नाच्या गोंधळात प्रिया कुठेतरी ठेवून देईल आणि विसरून जाईल म्हणून माझ्याकडे दिली त्यांनी लग्नाच्या दिवशी. आणि ही आकाशची अंगठी सुंदर आहे ना? प्रियाला तर काही कळेना. आईबाबांना नक्कीच वाटलं असेल मुलगी आणि जावयाला सुद्धा आहेर करायला हवा, म्हणून अगदी लग्नाच्या दिवशी त्यांनी हे सर्व आणलं वाटतं.
दुसऱ्या दिवशी सगळे पाहुणे गेल्यावर तिने घरी फोन केला. आई, अगं कशाला इतका खर्च केला? कसं जमलं हे आकाशच्या आणि माझ्या आहेराचं? तिच्या आईला काही समजेना. अगं आम्ही काहीच आणले नाही हे. ती सासूबाईंजवळ गेली. आई, खरं सांगा, तुम्ही आणलं ना हे सगळं? का खोटं बोललात सगळ्यांशी आणि माझ्याशीही? आमच्या परिस्थितीमुळे तुम्हाला मान खाली घालावी लागू नये म्हणून केलं ना हे सगळं? प्रिया, अगं गैरसमज करून घेऊ नकोस. मला या सगळ्या दिखाव्याची कधीच अपेक्षा नव्हती, ना तुझ्या घरच्यांकडून ना मोठ्या सुनबाईंच्या घरच्यांकडून. ते करतात कारण त्यांची परिस्थिती आहे. आम्ही कधीच काही हव्यास केला नाही. देवाच्या कृपेने सर्व आहे आपल्याकडे. पण नातेवाईकांना हे पटणार आहे का? त्यांच्या तोंडी लागण्यापेक्षा मी खोटं बोलले. त्यांचंही समाधान झालं आणि तुलाही त्यांच्यासमोर खाली बघायला लागलं नाही. पण असं समजू नकोस की मी घराची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी हे केले. अगं, मला फक्त माझ्या मनासारख्या सुनाच हव्या होत्या. त्यांनी सर्वांचा मान ठेवावा, सगळ्यांशी प्रेमाने वागावे, एवढीच अपेक्षा होती. मोठी सून मी ओळखीच्या घरातली संस्कारी म्हणून घरात आणली, श्रीमंताची मुलगी म्हणून नाही. आकाशसाठीही मला अशीच मुलगी हवी होती. पण तुम्ही एकमेकांना पसंत केले. मला खूप धास्ती होती की तू या घरात कशी वागशील, पण तू तुझ्या वागण्याने आम्हाला जिंकलंस. तुझी मी प्रत्येक वेळी परीक्षा घेत होते आणि तू प्रत्येक परीक्षा उत्तम प्रकारे पास झालीस. इतकी गुणी सून मिळाल्यावर ते दागिने आणि कपडे यांचे काय मोल? पण लोकांची तोंड बंद करण्यासाठी मी खोटं बोलले. त्यांना काय माहीत खरं सोनं तर माझी सून आहे आणि ती पैठणी माझ्याकडून तुला प्रेमाची भेट. आजपासून तू माझी मुलगी झाली. माहेरची साडी समजून तू घेशील ना ती पैठणी? आत्ता आपल्याला नेहाच्या घरी सत्यनारायण पूजेला जायचंय, नेसशील ना तीच साडी? प्रिया तर भारावून गेली. त्यांच्या गळ्यात पडून त्यांना मिठीच मारली तिने. तिच्या साऱ्या शंका दूर झाल्या. त्यांच्या खोटं बोलण्याने त्यांच्या मनातल्या खऱ्या भावना तिच्यासमोर आल्या आणि ती त्या माहेरच्या साडीची घडी मोडायला पळाली.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.